नमस्कार, तर सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे गाजरं तर बाजारात भरपूर प्रमाणात येतातच, त्यामुळे गाजराचा हलवा झालाच पाहिजे. तर गाजराचा हलवा करण्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजरं घेतलेले आहेत, असे मध्यम साईजचे, जास्त मोठ्या आकाराचे किंवा छोट्या आकाराचे सुद्धा गाजरं घ्यायचे नाहीत. आणि गाजराच्या साली काढून टाकायच्या हलवा करताना, कारण सालीवरती शक्यतो मातीचे कण बसलेले असतात आणि मातीचे कण हे खाताना दाताखाली येऊ शकतात किंवा कचकच लागू शकतात, त्यामुळे गाजराच्या साली काढून टाकायच्या. आणि सर्व गाजराच्या साली मी इथे काढून घेतलेल्या आहेत. अगदी लाल भडक असे गाजरं घेतलेले आहेत आणि साली काढल्यानंतर गाजरं एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता किसण्यासाठी ताट घेतलेलं आहे मोठं आणि एक मोठी आकाराची किसणी घेतलेली आहे आणि त्यावरती गाजरं असे छान किसून घ्यायचे, म्हणजे अगदी छान असा किस तयार होतो गाजराचा. पहा, या पद्धतीने गाजरं असे किसून घ्यायचे, म्हणजे अगदी मोठ्या आकाराचा किस तयार होतो गाजराचा. आणि गाजराचा दो जो देठाचा भाग असतो तो देठाचा भाग टाकून द्यायचा आणि गाजरं या पद्धतीने किसून घ्यायचे. तर सर्व गाजरं मी किसून घेतलेले आहेत. पहा, एकदम छान आपला किस तयार झालेला आहे. आणि गाजराचा कलर आणखी छान येण्यासाठी शिवाय बीट सुद्धा मुलांच्या खाण्यामध्ये जातं, त्यामुळे त्यामुळे मी इथे अर्ध बीट असं किसून गाजराच्या हलव्यामध्ये घालत आहे. त्यामुळे गाजराचा कलर सुद्धा छान टिकून राहतो आणि बीट सुद्धा मुलांच्या खाण्यात जातं. पहा, या पद्धतीने अर्ध बीट मी इथे किसून घेतलेलं आहे गाजराच्या हलव्यामध्ये. आणि आता हलवा करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तूप न टाकता डायरेक्ट गाजर किसलेलं गाजर टाकून घेत आहे. तर सर्व गाजराचा किस मी कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये एक वाटी साईसहित दूध टाकून घेतलेलं आहे आणि गॅस मी आता चालू केलेला आहे. कढई चांगली गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि गाजराचा किस एकसारखा चांगला हलवून घ्यायचा, म्हणजे दूध चांगलं मिक्स होतं गाजराच्या की हलव्यामध्ये. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि मंद गॅसच्या फ्लेमवरतीच एकसारखा हा जो हलवा आहे तो हलवून घ्यायचा चांगला. तर पहा, दुधामध्ये जे गाजर आपण किसलेलं होतं ते छान मिक्स झालेलं आहे, बीटसुद्धा त्यामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेत आहे मी लगेच. साखर टाकल्यानंतर पुन्हा थोडा वेळ गॅसची फ्लेम फुल करायची आणि साखर चांगली मिक्स करून घ्यायची हलव्यामध्ये. एखाद दोन मिनिट गॅसची फ्लेम फुल केल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद गॅसच्या फ्लेमवरतीच हलवा हा एकसारखा हलवत राहायचा. तर पहा, साखर टाकल्यामुळे हलव्याला एकदम छान पाणी सुटलेलं आहे. पहा, भरपूर पाणी सुटलेलं आहे हलव्याला.
आणि आपला जो साख आपली जी साखर आहे ती सुद्धा छान मिक्स झालेली आहे. आणि आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची, झाकण ठेवून द्यायचं एक दोन तीन मिनटं. आणि दोन तीन मिनिटानंतर पहा झाकण काढून घेतलेलं आहे मी. झाकण काढल्यानंतर पुन्हा उलटण्याने हलवा चांगला हलवून घ्यायचा. तर त्यातलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, परंतु अजूनही पाणी आहे हलव्यामध्ये चांगलं. साखर टाकल्यामुळे हलव्याला पाणी सुटतं. आणि आता त्यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेत आहे. काजूचे तुकडे टाकल्यानंतर पुन्हा गाजराचा हलवा चांगला हलवून घ्यायचा, म्हणजे काजूचे जे तुकडे आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इथे आणखी सुद्धा ड्रायफ्रूट्स वापरू शकतात. मी अगदी फक्त काजूचे तुकडेच वापरलेले आहेत, जास्त ड्रायफ्रूट्स वापरलेले नाहीत. आणि आता पुन्हा गॅसची फ्लेम कमी ठेवून झाकण ठेवून दिलेलं आहे मी. पुन्हा तीन चार मिनटं झाकण ठेवायचं आणि तीन चार मिनिटानंतर पहा पुन्हा झाकण काढून घेतलेलं आहे. झाकण काढल्यानंतर पुन्हा हलवा चांगला हलवून घ्यायचा. तर पहा पाणी बरंचसं कमी झालेलं आहे आता हलव्यामधलं, म्हणजे हलवा आपला चांगला कोरडा व्हायला लागलेला आहे. आणि झाकण काढल्यानंतर पुन्हा मी दोन तीन मिनटं हलवा तसाच हलवून घेतलेला आहे. तर एकदम छान कोरडा झालेला आहे आपला हलवा आणि अगदी मस्त हलवा छान तयार झालेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हलवा चांगला मिक्स करून घ्यायचा. तर पहा एकदम छान आपला कमीत कमी साहित्यामध्ये गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला गाजराच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल
तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.